वर्धा जिल्ह्यातील धानोरा गावातील आशा सेविका सीमा गोटे यांचे कर्करोगाशी झुंज देत असताना निधन झाले. त्या CITU संघटनेच्या सक्रिय कार्यकर्त्या होत्या आणि जिल्ह्यातील अनेक आशा सेविकांसाठी प्रेरणास्थान होत्या. त्यांच्या निधनामुळे आशा सेविका आणि गटप्रवर्तकांमध्ये मोठी हळहळ व्यक्त होते आहे. सीमा गोटे यांच्या निधनाची माहिती मिळताच जिल्ह्यातील अनेक आशा सेविका आणि गटप्रवर्तक एकत्र आले. 2 मार्च रोजी दुपारी 12 वाजता त्यांनी धानोरा येथे जाऊन त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतले. यावेळी संघटनेच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विशेष म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ संघटनेनं साडी चोळी अर्पण करत माहेरचा आहेर दिलाय. हा सोहळा अत्यंत भावनिक वातावरणात पार पडलाय. सीमा गोटे यांचे समाजासाठी आणि आरोग्य सेवेसाठी मोठे योगदान होते. त्यांच्या कार्याची आठवण म्हणून उपस्थित आशा सेविकांनी सीमा गोटे अमर रहे अशा घोषणा देत त्यांना आदरांजली वाहिली. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण संघटनेत शोककळा पसरली असून त्यांच्या कार्याची आठवण कायम राहील असे सेविकांनी व्यक्त केले. संघटनेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. Garja Maharashtra 24 News करिता लखन दाभणेसोबत अर्जुन लांजेवार, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.